या दोनशे पंचवीस क्रमांक दिंडीमध्ये या पंढरीच्या वारकऱ्यांना भेटायला ज्ञानपंढरीचा वारकरी अर्थात विठ्ठल कांगणे सर इथं उपस्थित आहेत. वारीचा एकंदरीत अनुभव, वारीमध्ये आल्याच्या नंतर आलेली अनुभूती, प्रशासकीय सेवेबद्दलची त्यांची भूमिका त्यांच्या विद्यार्थ्यांसाठीची आणि पुढच्या वर्षीचा संकल्प, या सगळ्या गोष्टी आदरणीय सरांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. फक्त सध्याच्या वर्तमानामध्ये राजकीय परिस्थिती पाहता सगळ्यात महत्त्वाचे विषय हे विद्यार्थ्याच्या अनुषंगानं फिरतायत आणि वर्तमानामध्ये विद्यार्थ्यांसाठी या पंढरपूरच्या वारीमधली शिस्तबद्धता, एकनिष्ठता, पंढरपूरच्या वारीतलं समर्पण, या सगळ्या गोष्टीच्या अनुभवातून इथून गेल्याच्या नंतर परभणी शहरामध्ये त्यांच्या क्लासेसच्या निमित्तानं आदरणीय सर काय बोलतील हे सगळेजण पाहणार आहेत, सगळ्यांना त्याची उत्कंठा आहेच. परंतु सर, सामाजिक वास्तव सध्या प्रचंड वेगळ्या परिस्थितीमध्ये येऊन पोहोचलेला आहे. म्हणजे आता तुम्ही बोललात त्यानुसार दोन जीबी नेट हे मुलांच्या हाताला आणि बोटाला काम दिलंय त्यांनी, बाकीचं तर काही नाहीच आहे. परंतु तुम्ही आल्यापासून पाहताय की इथं तर फोनचा विषय नाही, नेटवर्कचा विषय नाही. तुम्ही आल्यापासून सगळीकडे झेंडे, दिंड्या, महाराजाचे धोतर, सगळं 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 सारखं दिसतंय.
सारखेच माणसं.
तर या अनुभवाबद्दल तुम्ही काय?
अं, आपल्या भारताला पण जसं म्हणतो बाबा युनिफॉर्म सिव्हिल कोड, तर खऱ्या अर्थानं ती एकात्मता जर कुठं दिसायची असेल तर ती पाहिली आज आपण दिंडीमध्ये. सारखा ड्रेस होता सर्वांचा, पांढरा पोशाख हे स्वच्छतेचं लक्षण म्हटलं जातं. त्यानंतर प्रत्येकाच्या हातात भगवी पताका, ज्याला भगवा रंग, ज्याला आपण त्यागाचं प्रतीक म्हणतो, तो त्याग आहे, घरदार सोडायचे तो त्याग आहे. आणि प्रत्येक हिंदू धर्माच्या चालीरीती रूढी परंपरेमध्ये एक वैज्ञानिक कारण आहे. ज्याला शुगर आहे, सूर्य उगवण्याच्या अगोदर त्याला शेतात जावं लागते आणि सूर्य मावळल्यावर घरी यावं लागते. त्याच्या नशिबात कधी चालणं नसेल तर त्याला ती वॉकिंग, त्याला चालण्याचा योग त्या दिंडीतून माऊलीने दिले. जगातला एकमेव देव आहे तो पुरुष रूपात आहे, पण त्याला माईची उपमा दिली, ती माऊली म्हणजे विठ्ठल. आणि म्हणून अं, विनंती एकच आहे की बाबा या ठिकाणी गोरगरीब येतात तर आपण रानं सळसळत्या रक्ताचे शाबूत डोक्याचे तरुण युवक आहोत, तर त्यावेळेस कुठं म्हातारे लोक असतील, वृद्ध असतील, तर त्यांना चालताना बसताना अं, दिंडीमध्ये इकडून तिकडे अं, चालताना मदत करावी एवढी एक अपेक्षा सर्वांकडून.
वा वा, आदरणीय सरांनी अपेक्षा व्यक्त केली आणि सर तुम्हाला सांगायला आवडेल की ही दोनशे पंचवीस क्रमांकाची दिंडी तुम्ही आजूबाजूला पहा, सगळी तरुणांची ही दिंडी आहे. या दिंडीमध्ये महाराजच तरुण असल्यामुळं कलाकारांपासून सहभागी होणारी प्रत्येक जण तरुण, इथं सेवा करणारी ही सगळी तरुण मंडळीच आहे.
हो.
आणि सरांनी जी अपेक्षा व्यक्त केली, संवेदनशीलता जागी व्हावी, या वारीच्या निमित्तानं ती वाढावी आणि सरांनी व्यक्त केलेली अपेक्षा आपल्याकडून ती पूर्ण व्हावी, हीच पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करू. रामकृष्ण.